289 पैकी 285 ठिकाणीतून धार्मिक स्थळामधून हे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत. Solapur शहर कुठल्याही प्रकारच्या धार्मिक कारणामधून वाद होण्याच्या संधी देणार नाही, हे मेसेज या बैठकीमधून पूर्णपणे स्पष्ट क्लिअर होत आहे.
प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
सर्वप्रथम तारीख 4 तारीखला होतो, शनिवारी आम्ही घेऊ म्हणून या बैठक, आणि त्या दिवशी Maharashtra शासनाच्या वतीने 10,000पेक्षा जास्ती उमेदवारांना, त्यापैकी जास्तीत जास्त होतं अनुकंपा स्तरावर ज्यांच्या नेमणूक झालं होतं त्यांच्या अपॉइंटमेंट ऑर्डर वितरण करण्याचा कार्यक्रम होतं. ते आता सकाळच्या सत्रात होतं आणि आम्हाला वाटलं ठीक आहे दुपारच्या सत्रात करायचं असलं तर आपलं मुस्लिम बांधवांचे जे नमाजचे वेळ जे आहे ते बरोबर मॅच होत नव्हतं. इथं कमीत कमी एक 3 तासाचा वेळ आम्हाला ठेवावं लागेल, त्यामुळे आम्ही कुठल्याही स्लॉटला ते मॅच नाही झाल्यामुळे आम्ही मंडे ठेवू म्हणून प्लॅन केलं. पण आपलं शहर काझी साहेबांच्या सहकार्यामुळे या बैठक ते भोंगे कशासाठी काढायची, नाही काढलं तर काय कारवाई होईल याबद्दल सूचना द्यायची होतं, त्यासाठी हे बैठक होतं. पण आपलं सर्व मंदिर मस्जिदच्या ट्रस्टीज आणि महत्त्वाच्या आपलं शहर काझी साहेबांच्या सहकार्यामुळे हे बैठक आपलं सर्वांच्या यशासाठी पोलीस प्रशासनाकडून एक अभिनंदन करण्याच्या बैठक म्हणून आता बदल झालेले आहेत. तर आपलं सर्वांना पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आपण जे डेलिगेशन आम्हाला आता आपण देणार आहेत, आम्ही 100% खात्री करतो हे आपलं पोलीस महासंचालक कार्यालयामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयात हे पोहोचेल, हे आम्ही नक्की खात्री करू. सोबतच आपलं जे नॉईज पोल्युशन ॲक्टला ध्वनी प्रदूषण कायद्यामध्ये कुठलं पदाच्या स्पीकर लावायची किंवा कोणत्या साईज असणे आवश्यकता आहे याबद्दल कुठलाही घेणदेण नाही आहे. आमच्या फक्त आणि फक्त डेसिबल मोजायची, ते वर खाली असलं तर त्यावर कारवाई करायची, हेच कायद्यामध्ये उल्लेख आहे. आता जे DJ Dolby related जे विषय होतो, आपल्यापैकी पण काही लोकांनी अभिनंदन केलं होतं पोलीस प्रशासनानं.
पुन्हा सांगतो, तेही सोलापूरकरांचे यश आहे. आणि त्यामध्ये पण मी अगोदर एक बैठकीला पण मी उल्लेख केलं होतं, DJ म्हणजे डिस्क जॉकी आहे, ते जे गाणं वाजवतात ते माणसांचे रोल आहे, त्यांचं नाव आहे. आणि डॉल्बी एक कंपनी आहे, सोनी सॅमसंग सारखा आहे, ते एक कंपनी आहे. पण इथं स्थानिक पातळीवर DJ Dolby म्हटलं तर ते मोठा स्पीकरला रेफर करतात. ते कितीही मोठा डब्बा असू द्या स्पीकरच्या साईज, पण त्यांनी 55च्या खाली ठेवलं, 45च्या खाली ठेवलं तर ते प्रॉब्लेम नाही आहे. पण एवढं मोठ्या क्षमताच्या इक्विपमेंट ठेवून ते एवढं कमी वाजू शकत नाही. आणि कोणी वाजवलं तर त्याचं नुकसान होत आहे, गुन्हे दाखल होत आहे, ते आयोजकांवर, मंडळाच्या अध्यक्षवर, जे धार्मिक स्थळ आहेत त्याच्या ट्रस्टीवर, अशा असल्यामुळे आम्ही इतकं मोठा क्षमतेचे स्पीकर ठेवायची पण आम्ही कमी वाजू अशा म्हणण्यापेक्षा जेवढा गरज आहे किंवा जेवढा परमिसिबल आहे तेवढ्या क्षमताचे आम्ही स्पीकर लावू हे उद्देशाने आता हे निर्णय घेतलं होतं आणि आपण सर्वांनी त्याच्या सहकार्य, त्याबद्दल सहकार्य केलेलं आहे. आता इथे जे वॉल माउंटेड लावलेले आहेत, जे कॉलम स्पीकर्स म्हणतात, याच्या क्षमता तुम्ही जेवढं जेवढं जास्ती केलं तरी ते या प्रिमाइसमधून बाहेर जाणार नाही. तर त्यामुळे अशा स्प्लिट करून ठेवू म्हणून आता शेवटपर्यंत पोहोचण्यासारखा एक मोठा स्पीकर इथं लावलं तरी ते शेवटपर्यंत जाईल, पण तशा ना करता हे स्प्लिट करून इथं 4 इथं 3 अशा ठेवलेलं आहे, जेणेकरून शेवटपर्यंत आवाजही पोहोचेल आणि ओव्हरऑल डेसिबल व्हॅल्यू कम राहील. उद्देश ते आहे. 3 महिन्याचे जे वेळ आहे त्याबद्दल आपण आपल्यापैकी काही प्रतिनिधींनी कळवलेलं आहे. माननीय शहरकाजी साहेब पण बोलले होतं. जे 15 दिवसाचा कालावधी होतो ते आता 3 महिन्यापर्यंत आम्ही एक्सटेंड केलेले आहेत. आपलं जे विनंती आहे आणखी 6 महिन्या करा किंवा 1 वर्षपर्यंत करा म्हणून, आता मला वाटत आहे जे प्रिमायसेसच्या आतल्या बाजूला इन्स्टॉल केलेलं आहे, लावून घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी परवानगीचा विषयच नाही आहे. आमच्याकडे फक्त एक नोंदी राहील. ज्यांनी बाहेरच्या बाजूला लावायची त्यांच्यासाठी परवानगी लागतील. Because माझ्या घरी मी आत होम थिएटर सिस्टम लावलेले आहे, ते माझ्या प्रिमाइससाठी, त्यासाठी मी प्रशासनाकडून परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. आता एक मंदिरामध्ये एक गुरुजी बसून ते प्रवचन करतात, ते आवाज शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून त्यांनी त्या मंदिर प्रमाइसेसच्या आत जे लावलेलं आहे, किंवा एक मस्जिदमध्ये एक मौलाना त्या हॉल पुरता जे आतल्या बाजूला लावलेलं आहे त्या स्पीकरसाठी परवानगीचा विषय नाही आहे, ते आपलं प्रायव्हेट गोष्ट आहे. जे पब्लिक स्पेसला आवाज येत आहे, बाहेर बाजूला जे इन्स्टॉल केलेले आहे त्यासाठी परवानगी लागेल. आता जे बदल झालेले आहेत त्यामुळे बऱ्यापैकी हे परवानगीचा विषयच कमी होईल. भोंगेच नाही आहे, स्पीकरच नाही आहे, कुठून परवानगी घ्यायची, कशासाठी परवानगी घ्यायची? आणि आता उर्वरित जे 15 दिवसपासून आता 3 महिना केलेला आहे आणि याच्या वाढ जे आहे त्याबद्दल नक्की आम्ही चर्चा करू, वरिष्ठ कार्यालयांकडून मार्गदर्शन घेऊ आणि त्या सूचनानुसार आम्ही आपल्याला डेसिशन जे काय आहे ते कळवतो. उर्वरित आता हे फक्त एका धर्मियांसाठी, एका समाजासाठी नको, सर्वांसाठी ठेवायची म्हणून जे विषय आहेत ते मी 100% आपल्याला सहमत आहे. अशा कुठलाही निर्णय प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून घेतलं गेलं तर ते आमच्यावर बॅकफायर होईल. आता जे डीजे बंदीचे जे विषय होतं त्यानंतर आता मतीनजी आपण होतं, पैलवानजी आपण होतं शांतता समिती बैठकीत, तेव्हा आपला बौद्ध बांधव जे धम्मचक्र परिवर्तन दिवस करायचे होतं त्यांनी असं बाजू मांडलं, साहेब आम्हाला तुम्ही म्हणतात जे स्पीकर लावायची नाही, मोठे स्पीकर लावायची नाही, पण लशीम खेळण्यासाठी फलाना मंडळांना तुम्ही परवानगी दिलं म्हणून. आता आम्ही एकांना दिलं तर सर्वांना तेच लागू आहे. म्हणजे वेगळं आम्ही बैठक घेतलं होतं धम्मचक्र परिवर्तनाच्या मंडळांच्या आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, एकांना परमिट केलं असेल तर, परवानगी दिली असेल तर ते सर्वांसाठी लागू राहील आणि त्यांना मना केलं तर तुम्हालाही ते लागू आहे. अशा कोणाला एक भूमिका दुसऱ्यांना दुसरं भूमिका अशा 100% आम्ही करणार नाही, पोलीस प्रशासन तसा निर्णय घेणार नाही. सो आता जे मला लागू आहे ते तुम्हालाही लागू आहे, जे तुम्हाला अलाव केलं तर ते मलाही पॉसिबल आहे, परमिसेबल आहे. रिसेंटली जे सण उत्सव साजरा झालं होतं त्या दरम्यान माझा वैयक्तिक अनुभव आहे, मी माझ्या सहकारी अधिकाऱ्यांसोबत पण ते त्याबद्दल मी बोललो होतो. सकाळी सकाळी आम्ही वॉक जागलं जाताना मंडल आहे, स्टेज आहे, मूर्ती आहे आणि सकाळी म्हणजे मी टाईम असा एक 5:30 6:45 त्याचा वेळी सांगतो, बाहेर 2 स्पीकर लावलेले आहेत, म्हणजे एवढं मोठं नव्हतं, 2 स्पीकर लावलं होतं, काही भजन चालू आहे, पण ऐकण्यासाठी फक्त एक वयस्कर माणूस तिथं बसलं होतं. आता त्यांच्यासाठी खूप छोटे ट्विटर पण असलं तर ते खूप झालं, पण कोणासाठी लावले आम्ही? आता खूप भाविक बसून तुमचं भजन ऐकत असलं तर तुमच्या जे मेसेज आहे ते बसून ते ऐकत असलं तर तुम्ही लावलं चांगली गोष्ट आहे. आता चार चांगले शब्द सकाळी सकाळी कानात आलं तर ते पॉझिटिव्ह गोष्ट आहे, पण ऐकायला कोणी नाही आहे, कशासाठी वाजवायची, कोणासाठी वाजवायची, हे मुद्दा आम्ही जरा आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. फक्त सकाळी टेक्निशियन आलं, ऑन करून सोडलं, ते 6 ते 8 पर्यंत ते वाजेल.
ते आवश्यकता आहे का ते पण महत्त्वाचं क्वेश्चन आहे. ते प्रश्नाच्या आम्ही स्वतः जरा आत्मचिंतन केलं तेव्हा हे प्रॉब्लेमच येणार नाही. आता थर्ड पार्टी किंवा कोणी पब्लिक फोन करून कंट्रोल रूममधून पोलीस येऊन ते चेक करणे वगैरे वगैरे या करण्याऐवजी आता तिथं एक 50 लोक बसून ते ऐकत असला तर नॅचरली आमचे एक अंमलदार तिथं बंदोबस्ताच असणारच आहे. ते जे काही कमी जास्ती आहे त्याबद्दल ते ताबडतोब इंटरव्हेन्शन करेल आणि सोल्युशन निघेल. सो याबद्दल नक्की आम्ही भूमिका जे काय आहे ते निर्णय घेऊ आणि सर्व जनताला आम्ही कळवू. दुसरी मुद्दा आहे जे मंडळाचे जे मंडप जे आहे त्याच्या साईज नक्की आम्ही याबद्दल रिवर्क करण्याच्या गरज आहे. आता काही काही ठिकाणी रोड जे आम्ही कमीत कमी एमर्जन्सी रेस्पॉन्डर्स व्हेकल्स, फायर ब्रिगेडचे वाहन असो, ॲम्ब्युलन्स असो, पोलीस वाहन असो, ते जाण्यासाठी जे गरज आहे तेवढं आम्ही मोकळा सोडणे अत्यंत आवश्यकता आहे. काही काही ठिकाणी काय आहे ते स्टेज आतल्या बाजूला आहे पण स्टेजसाठी जे पायरी जे आहे, स्टॅरकेस जे आहे ते रोडला ब्लॉक करून ठेवलेलं आहे, त्यामुळे जाणाऱ्या लोकांनाही त्रास आहे. असा ना करता आम्ही सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बसून त्यांचे जे काही स्क्वेअर फूटच्या जागा लागेल स्टेजसाठी ते निश्चित करू, पण जागा अशा ठिकाणी ठेवू त्यामुळे ट्रॅफिकला आणि जनताला कुठलाही त्रास होऊ नये त्यानुसार आम्ही करू. जे काढलेले आहे त्याबद्दल मी 2 मिनिटात आपल्याला संख्या सांगतो. Solapur शहर हद्दीमध्ये एकूण धार्मिक स्थळे आहेत 893, यात मंदिर आहे 516 आणि मस्जिद 298. या मस्जिद म्हणजे मस्जिद आहे, मद्रासा आहे, दर्गा आहे, तिन्ही मिळून आहे. चर्चेस आणि बौद्ध विहार हे सर्व उर्वरित आहे. त्यापैकी एकूण 289 धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकर्स होतो, भोंगे होतो. त्यात मंदिर आहे 79 आणि मस्जिद, दर्गा आणि मद्रासा मिळून 192, चर्चेस 10 आणि बौद्ध विहार 8. यापैकी फक्त 2 मंदिर आणि 2 मस्जिद वगळून 289 पैकी 285 ठिकाणीतून धार्मिक स्थळामधून हे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत. हे सोलापूरकरांच्या एक मोठा यश आहे. म्हणजे त्याबद्दल निर्णय घेण्यासाठी आज बैठक होत आहे, पण आजच्या स्थितीत 99% जास्ती ठिकाणी ऑलरेडी काढलेले आहेत. हे एक उत्तम उदाहरण आहे. किती लॉ अबाइडिंग आहे आणि कोणी येऊन जबरदस्ती एन्फोर्स करण्याच्या गरज नाही आहे. एक सिव्हिलाइज्ड सोसायटीच्या हे एक उदाहरण आहे. कायदा आहे तर पालन करायची, संपलं विषय. तिथं कोणी येऊन लाठीकाठी येऊन पोलीस प्रशासन यायची किंवा ते गुन्हे दाखल करायची, नंतर काढायचे, अशा गरजच पडलं नाही. हे Solapur सिटी किती सिव्हिलाइज्ड आहे, किती सिविक सेन्स आहे, त्याबद्दलचे एक मोठा उदाहरण आहे. आता सर्व दरम्यानच्या प्रतिनिधी आहेत. मी काय काय अशा सभा अटेंड केलेल्या आहेत, आपल्यापैकी पण काही लोकांना अनुभव असेल. एकानी एक बोललं तर दुसरे उठून त्याच्या विरुद्ध म्हणतात, काही शाब्दिक वादविवाद होतात. आता इथं एवढ्या आधाराने एकमेकांना आपण ॲड्रेस केलेला आहे. एक हिंदू बांधव उठून म्हणतात शहर काझी साहेब जे म्हटलं त्यांच्या मागे आम्ही आहेत, त्यांनी 100% करा म्हटलं तसंच करणार आहे. अशा जे म्युच्युअल रिस्पेक्ट जे आहे ना, हे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अशा कुठल्याही प्रकारच्या अँटी सोशल एलिमेंट्सला मध्ये घुसून काही वेस्टेड इंटरेस्टसाठी कुठल्याही प्रकारच्या गडबड करण्याच्या संधी होणार नाही. सो हे या बैठकीच्या महत्त्वाचं टेकअवे तेच आहे. Solapur शहर कुठल्याही प्रकारच्या धार्मिक कारणामधून वाद होण्याच्या संधी देणार नाही, हे मेसेज या बैठकीमधून पूर्णपणे स्पष्ट क्लिअर होत आहे. आणि आता मला या बैठकीत तुम्हाला सर्वांना आभार मानायची आणि अभिनंदनच करायची. उर्वरित जे दोन ठिकाणी आहे तिकडच्या ठाणेदारांना विनंती आहे त्यांनाही बोलून घ्या. आणि फॉर्मली आजच्या बैठकीनंतर Solapur 100% भोंगेमुक्त होईल असं आम्ही डिक्लेअर करूया. आणि अशा एक संधीसाठी मी पण वाट बघत होतो. अशा सर्व समाजाचे ज्येष्ठ लोक इथं आहेत. मी नेहमी सांगतो, आम्हाला यंगस्टर्सला कॅप्चर करणे आवश्यकता आहे, यंगस्टर्सला अप्रोच होणे आवश्यकता आहे. आता Solapur च्या जनतेने डीजेच्या मामल्यामध्ये असो किंवा धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकरच्या मामल्यावर असो, त्यांनी एवढं सहकार्य करून पूर्ण जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकलेला आहे. तुम्हाला कुठलाही जाऊन एन्फोर्समेंट करायची गरज नाही पडलं, तुम्ही फक्त बोलावून सांगितलं किंवा काही ठिकाणी त्यांनी उल्लेख केलं, फोनवर बोललं आम्ही काढलेलं म्हणून, असं तुमच्या शब्दाला आधार देणारे जे पब्लिक आहे त्यांच्यासाठी आमच्या सेवा देण्याच्या पद्धत कितपत उंचवायला पाहिजे ते आपण समजून घ्यावे. हे जबाबदारी आता आमच्या वाढलेलं आहे. आणि त्यांचे जे विश्वास जे आहेत, आता तुम्ही मला म्हटलं ना म्हणजे ते सर्वांसाठी समान राहील या विश्वासात त्यांनी काढून घेतलेलं आहे. माझा काढून घेतलं, इतरांना लावू दिलं, किंवा माझ्या सण उत्सवामध्ये एक नियम तुम्ही एन्फोर्स केलं आणि इतरांना सोडलं, अशा अजिबात कुठल्याही प्रकारच्या बायसच्या शब्द बाहेर यायला संधी द्यायची नाही. हे जबाबदारी आता आमच्या आहे.
त्या दृष्टीने आम्ही कुठल्याही प्रकारच्या सण उत्सव असो किंवा धार्मिक स्थळ असो, एकांना जे बंधनकारक आहे ते सर्वांना बंधनकारक राहील, एकांना जे सवलत आहे ते सर्वांसाठी सवलत राहील. हे मी आपल्या समोर शब्द स्पष्टपणे सांगतो. जे सहकार्य केलेलं आहे. आता वैयक्तिक रीतीने आम्ही काय लोकांना भेटलो होतो आणि त्यांना जे काही शंका होतं ते आम्ही डिस्कस केलं, एकमेकांना काही प्रश्न होतो ते आम्ही शेअर केलं होतं. त्यांच्या बाजूने जे काही मदत मला लागलं मी त्यांना विचारलं, माझ्याकडून जे सहकार्य त्यांना लागलं त्यांनी मला विचारलं. अशा एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगने, एक म्युच्युअल रिस्पेक्टने, एक म्युच्युअल ट्रस्टने हे पूर्ण प्रक्रिया झालेल्या आहेत. Solapur काही पब्लिक आम्हाला येऊन भेटलं, सर पुण्यामधून फोन आलं, भिवंडीमधून आम्हाला फोन आलं, हे डीजे कशा कमी केलं, एवढं मोठा शहरामध्ये हे असा नामांकित होतो डीजे विजेसाठी, ते कशा कमी झालं म्हणून. मी त्यांना एका शब्दात बोललं की तुम्ही मला का विचारताय, तुमच्यामुळे झालं आणि तुम्ही ते सोलापूरकरांनी यशस्वी रीतीने करून दाखवलेलं आहे. आता हे लाऊडस्पीकरच्या विषयाबद्दल पण, धार्मिक स्थळावर भोंगे विषयाबद्दल पण आपणच करून घेतलेलं आहे. आम्ही काही करायला गरजच आपण सोडलं नव्हतं, त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. अशाच सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे. पोलीस प्रशासनाकडून जे काही तुम्हाला मदत लागेल किंवा आमच्या सेवा जे आहेत ते उंचविण्यासाठी जे काही सुझाव सूचना आहे आपण हक्काने आम्हाला कळवावे. आमच्याकडून तुम्हाला 100% सहकार्य राहील. आणि ज्यांना काही इथं बोलायला सुटलेलं आहे किंवा या बैठकीत बोललेले नाही, आपण वैयक्तिक रीतीने संपर्क करा. नेहमी आपलं सेवासाठी पोलीस प्रशासन सदैव उपलब्ध आहेत. पुन्हा एकदा सर्व मंदिर मस्जिदच्या ट्रस्टीज आणि सर्व धार्मिक गुरु आणि नेतृत्वांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.